नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर श्रावण महिन्याला सुरुवात होणार असून श्रावण महिना हा महादेव आणि माता पार्वतीच्या उपासनेचा महिना असतो. तर ह्या महिन्यात महादेव हे माता पार्वतीच्या तपस्येवर प्रसन्न झाले होते, त्यामुळेच ते माता पार्वतीशी लग्न करण्यास तयार झाले. त्यामुळेच भोलेनाथ आणि माता पार्वती ह्या दोघांनाही हा महिना अत्यंत प्रिय आहे. महादेव आणि माता पार्वतीच्या उपासनेमुळे आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यानंतर माता पार्वतीच्या उपासनेमुळे स्त्रियांवर माता पार्वती ही प्रसन्न होते आणि स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी, अडथळे, दुःख, दारिद्र्य, कर्जाचा डोंगर झाला असेल, नोकरीमध्ये काही समस्या असतील, उद्योगधंदा, व्यापार, व्यवसाय ह्यांच्यामध्ये काही समस्या असतील, विवाह जुळत नसतील, वैवाहिक जीवनात जर काही अडथळे येत असतील तर हे निवारण होण्यासाठी, त्याचबरोबर सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव प्राप्तीसाठी जीवनामध्ये एकदा तरी शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण हे नक्की करावं. आपलं नशीब आणि प्रारब्ध बदलण्याची ताकद या ग्रंथामध्ये आहे. तर आता शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण करताना कोणकोणते नियम पाळायचे आहेत? सर्वात आधी पारायण काळात आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, मांसाहार करायचा नाही, त्याचबरोबर गादीवर झोपायचं नाही, चटईवर किंवा घोंगडीवर झोपायचं आहे, परान्न टाळायचं आहे, हॉटेलमधलं खायचं नाही, कोणाच्या घरी जाऊन खायचं नाही. त्याचबरोबर मनाने आणि शरीराने आपलं आपण शुद्ध राहायचं आहे. संकल्प करूनच ह्या पारायणाला सुरुवात करायची आहे. स्त्री किंवा पुरुष दोघांनीही ह्या ग्रंथाचं पठण करू शकता. त्यानंतर शक्य असल्यास तुम्हाला पांढरे वस्त्र परिधान करूनच पारायण तुम्ही पारायणाला बसायचं आहे. त्यानंतर शिवलिंगाला कधीच हळद कुंकू गंध लावू नये. शिवलिंगाला नेहमी चंदन किंवा भस्म लावायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर पारायणाला बसण्याआधी आपल्या कपाळाला भस्म लावूनच ह्या पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायण काळात स्त्रियांना जर मासिक अडचण आली तर ते पारायण तिथेच थांबून तुमच्या घरातील व्यक्तीकडून किंवा शेजाऱ्यांकडून आपल्याला हे पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. जर पारायण करायला कोणाला जमणार नसेल तर त्यांनी शिवलीला अमृत ग्रंथातला अकरावा अध्यायाचं रोज महिनाभर पठण करायचं आहे. पारायण काळात पोथीचं पावित्र्य राखायचं आहे. पोथीचं पूजन करून झाल्यानंतरच पारायणाला सुरुवात करायची आहे. पोथीला आसन ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही रोज सकाळ संध्याकाळी जो काही घरात तुम्ही जे काही तुम्ही घरात जेवण बनवणार असाल तर त्याचा नैवेद्य तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळी पोथीला दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे असे साधे आणि सोपे नियम पाळूनच तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. तर आता पारायण पद्धत काय आहे, म्हणजेच प्रचलित पद्धत म्हणजे अध्याय कसं पठण करावे, तर सहा दिवसांमध्ये रोज दोन दोन अध्यायाचं पठण करायचं आहे आणि सातव्या दिवशी म्हणजेच शेवटच्या दिवशी तुम्हाला तीन अध्यायाचं पठण करायचं आहे. असं एकूण पंधरा अध्यायाचं पठण तुम्हाला करायचं आहे. सातव्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही उद्यापन देखील करू शकता. जर सोमवार आल्यास, दुसऱ्या दिवशी जर सोमवार आल्यास जे काही तुम्ही पदार्थ केला असेल, उपवासाचा जो काही तुम्ही पदार्थ केला असेल तर ते नैवेद्य म्हणून आपल्याला दाखवायचं आहे. नाहीतर इतर कोणता वार आल्यास तुम्ही गोडाचा नैवेद्य करून दाखवू शकता. दुसऱ्या पद्धतीमध्ये रोज एक अध्याय हे पंधरा दिवसांमध्ये हे पंधरा अध्याय पठण करून हे पारायण पूर्ण केलं जातं. शक्य असल्यास पहाटेच या वाचनाला सुरुवात करावी आणि ज्यांना शक्य नसल्यास प्रदोषकाळी देखील तुम्ही या वाचनाला सुरुवात करू शकता, कारण प्रदोषकाळ हा भगवान शिवाची सेवा आणि पूजा करण्यासाठी सर्वोत्कृष्ट मानलं जातं. अशा प्रकारे तुम्हाला शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण हे जीवनामध्ये नक्की करावं. सर्व प्रकारच्या अडचणींचा नाश होऊन गरिबी, दुःख, दारिद्र्य, कर्जाचा डोंगर असेल, कितीही प्रकारचे संकट असतील तर ते संकट पूर्ण निवारण्यासाठी तरी शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण हे नक्की करावं. श्री स्वामी समर्थ.